नमस्कार विद्यार्थ्यांनो, D A V MOIL Public School Sitasawangi e learning क्लासमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता पाचवी, विषय मराठी, घटक पाठ वीस, गमतीदार पत्र यामधील भाग दोन अभ्यासणार आहोत. तर मागच्या भाग एकमध्ये आपण पाठातील गमतीदार पत्र या पाठातील काही भाग आपण अभ्यासून घेतला होता. तर आज उरलेला उरलेल्या भागाचा आपण अभ्यास करणार आहोत. ठीक आहे, तर बघा लक्ष द्या. गमतीदार पत्र यामध्ये आपण बघितलं होतं की काकांनी मायाला पत्र पाठविले आणि जेव्हा मायाने ते पत्र बघितले तेव्हा तिला आश्चर्य झालं, कारण त्या पत्रामध्ये कोरा कागद होता. तिला प्रश्न पडला होता की काकांनी मला कोरा कागद का पाठविला असेल, आणि त्याचं निदान काढण्यासाठी माया तिची मैत्रीण रेश्माकडे गेली होती. तर बघा पुढे आपण पाहू. बघा, अगं रेश्मा, हे पत्र जळून जाईल, माया म्हणाली. अगं ह्या पत्राची एक गंमत आहे, बघ तू, रेश्मा म्हणाली. तिने मेणबत्तीच्या ज्योतीवर ते पत्र धरले. ज्योतीची उष्णता त्या पत्राला मिळाली. त्यावर अक्षरे दिसू लागली. मायाने आनंदाने टाळ्या वाजवल्या. तिने पत्र वाचले. तिला खूप आनंद झाला. मायाने रेश्माला विचारले, काय ग, आता कशी काय पत्रावरची अक्षरं दिसू लागली? अगं माया ऐक, लिंबाच्या रसाचा उपयोग करून कागदावर लिहितात. लिहिलेले सुकल्यावर कागद कोरा दिसतो. तो कागद उष्णतेवर धरल्यास त्यावरील अक्षरे पुन्हा दिसू लागतात आणि आपल्याला ती अक्षरे वाचता येतात. रेश्माने मायाला कोऱ्या पत्राचे गुपित सांगितले. हे ऐकून माया आश्चर्यचकित झाली. तर बघा थोडक्यात बघून घेऊ. तर रेश्माने पत्र हात ज जेव्हा मायाला आश्चर्य वाटलं होतं की काकांनी कोरा कागद का बरं पाठविला असेल, तर रेश्मा माया रेश्माकडे गेली आणि रेश्माला तिने पत्र दाखविले आणि सांगितलं की काकांनी मला कोरा का कोरा कागद पाठविला आहे, इथं काहीच लिहिलं नाही. तेव्हा रेश्माने प पत्र हातात घेतले. तिला त्याचे नवल वाटले नाही. आता रेश्माला माहिती होतं की काकांनी कदाचित लिंबाच्या रसाने किंवा अशा कोणती कोणत्याही वस्तूचा वापर करून लिहिलं असेल जेणेकरून ते दिसत नाही. तर रेश्माने काय केलं, तर एक मेणबत्ती घेतली आणि मेणबत्ती पेट पेटवून ती म्हणजे जो जो पत्र होता तो मेणबत्तीच्या ज्योतीवर धरला. तेव्हा रेश माया रेश्माला म्हणाली, अगं रेश्मा, हे काय करत आहेस तू? पत्र जळून जाईल. तेव्हा माया अशी माया म्हणाली. तेव्हा बघा रेश्मा काय म्हणते, अगं ह्या पत्राची एक गंमत आहे. बघ माया, या पत्राची एक गंमत आहे. तुला वाटत आहे की या पत्रावर काहीच लिहिलेलं नाही, पण ह्या पत्रावर बरंच काही लिहिलेलं आहे. बघ तू. रेश्मा म्हणाली. तिने मेणबत्तीच्या ज्योतीवर ते पत्र धरले. ज्योतीची उष्णता त्या पत्राला मिळाली. आता ज्योत मेणबत्ती पेटत असल्यामुळे त्या ज्योतीवर रेश्माने पत्र धरले, त्यामुळे त्या ज्योतीची जी उष्णता आहे, गरमपणा आहे, त्या पत्राला मिळाली. त्यावर अक्षरे दिसू लागली. आणि जसं जसं तो पत्र ते पत्र गरम होत गेले तसतसे त्या पत्रावर जे लिहिलेले होते ते अक्षरे दिसू लागली. मायाने आनंदाने टाळ्या वाजवल्या. कारण मायासाठी हे नवीनच होते. तिला एक प्रकारचं एक प्रकारे आश्चर्य वाटलं आणि चमत्कारच वाटू लागला. त्यामुळे तिने आनंदाने टाळ्या वाजवल्या. तिने पत्र वाचले. बघा, नंतर जेव्हा अक्षरे दिसू लागली तेव्हा मायाने प पत्र वाचले आणि तिला त्यावेळी खूप आनंद झाला. मायाने रेश्माला विचारले, काय ग, आता कशी काय पत्रावरची अक्षरं दिसू लागली? बघा, त्या पुन्हा रेश्मा माया माया रेश्माला विचारू लागली की काय ग, असं काय होतं इथं की उष्णता दिल्यावर त्या पत्रावरची जी अक्षरे आहेत ती दिसू लागली. तेव्हा समजूत काढताना आणि त्या पत्राची गंमत सांगताना रेश्मा मायाला सांगते, बघा, अगं माया ऐक, लिंबाच्या रसाचा उपयोग करून, कशाचा रस? लिंबाचा, लक्षात ठेवायचं, लिंबाच्या रसाचा उपयोग करून कागदावर लिहितात. लिहिलेले सुकल्यावर, सुकल्यावर म्हणजे वाळल्यावर, लक्षात ठेवायचं, ठीक आहे. सुकल्यावर कागद कोरा दिसतो. बघा, लिंबाच्या रसाचा उपयोग करून कागदावर लिहितात, लिहिलेले सुकल्यावर कागद कोरा दिसतो. जेव्हा आपण लिंबाच्या रसाने कागदावर लिहितो आणि तो कागद सुकतो तेव्हा जे लिहिलेले आहे ते दिसत नाही, लक्षात ठेवायचं हं. तो कागद उष्णतेवर धरल्यास त्यावरील अक्षरे पुन्हा दिसू लागतात आणि जेव्हा तोच कागद आपण पुन्हा उष्णतेवर धरतो तेव्हा जे लिहिलेले असते ते पुन्हा दिसू लागते आणि आपल्याला ती अक्षरे वाचता येतात. अशा पद्धतीने रेश्माने मायाला कोऱ्या पत्राचे गुपित सांगितले. गुपित म्हणजेच रहस्य, गुप्त गोष्ट जी माहिती नसते, लक्षात ठेवायचं हं. गुप्त गोष्ट किंवा रहस्य.
रेश्माने मायाला कोऱ्या पत्राचे गुपित सांगितले. हे ऐकून माया आश्चर्यचकित झाली. आश्चर्य होणे म्हणजेच नवल होणे, विस्मय होणे, अचरज होणे, अचंबा होणे. बरेचसे समानार्थी शब्द आहेत. ठीक आहे. तर बघा शब्दार्थमध्ये गुपित म्हणजेच आता सांगितलं गुप्त गोष्ट किंवा रहस्य. ठीक आहे. तर आजच्या भागावर आधारित थोडक्यात प्रश्नोत्तरे बघून घ्या. प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, पत्र कशाचा उपयोग करून लिहिले होते? उत्तर, पत्र लिंबाच्या रसाचा उपयोग करून लिहिले होते. दोन, रेश्माने मायाला कोऱ्या पत्राचे कोणते गुपित सांगितले? उत्तर, लिंबाच्या रसाचा उपयोग करून कागदावर लिहितात. लिहिलेले सुकल्यावर कागद कोरा दिसतो. तो कागद उष्णतेवर धरल्यास त्यावरील अक्षरे पुन्हा दिसू लागतात आणि आपल्याला ती अक्षरे वाचता येतात. हे कोऱ्या पत्राचे गुपित सांगितले. ठीक आहे. गुपित म्हणजेच रहस्य. प्रश्न तीन, पत्र कोणी व कोणाला पाठवले? उत्तर, काकांनी मायाला पत्र पाठवले. तर बघा आजचं गृहपाठ लिहून घ्या. मायाला पत्र का वाचता आले नाही या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. तर आजसाठी एवढंच. धन्यवाद.